नमस्कार, आपण पाहत आहात KHOZMASTER NEWS. मुंबईच्या मंत्रालयात आज सकाळी एक धक्कादायक प्रकार घडला. मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधी कक्षाच्या बाहेर सिलिंगचा काही भाग कोसळला. घटनेच्या वेळी तिथं मदत निधीसाठी आलेल्या रुग्णांच्या नातेवाईकांची गर्दी होती. सुदैवाने कोणीही जखमी झाली नाही, पण सिलिंगमधून गंजलेला लोखंडाचा भाग खाली पडला होता. अशा प्रकारे मंत्रालयात सुरक्षा धोक्यात येणं म्हणजे गंभीर दुर्लक्ष आहे. काल रात्रीही तसाच भाग कोसळल्याची माहिती समोर आली आहे. या प्रकरणावर तातडीने चौकशी होणार का आणि मंत्रालयात येणाऱ्या हजारो नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी काय उपाय? प्रश्न अजून अनुत्तरित आहेत. अधिक अपडेटसाठी सबस्क्राईब करा KHOZMASTER NEWS channel.